आज 20 फेब्रुवारी. एकनाथ शिंदे सरकारने मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी आज विशेष अधिवेशन बोलवले. विशेष अधिवेशन बोलवून त्यांनी पहिलेच स्पष्ट केले की कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता आपण मराठ्यांना आरक्षण देणार आहोत आणि ते 50%च्या वरचं असणार आहे. 50%च्या वरचं आरक्षण म्हणजे याच्या अगोदर दोन वेळेस आरक्षण देऊन ते सर्वोच्च न्यायालयात टिकलेलं नाही माहीत असतानासुद्धा ते शिंदे सरकार हा प्रयत्न का करत आहे? मराठ्यांना पुन्हा एकदा फसवण्याचा का प्रयत्न काय? मागच्या वेळेस सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला होता. इंदिरा साहनी प्रकरणात 5 मे 2021ला SEBCचं आरक्षण रद्द करून सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलं की आरक्षणाची मर्यादा 50%च्या वर असू नये आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्देश म्हणजे एक प्रकारचे कायदाच असतो. तरीही मराठा समाजाला 50%च्या वरचं आरक्षण देऊन फसवायचं आहे हा प्रयत्न फक्त निवडणुकापुरता असणार आहे. कारण निवडणुका झाल्या की परत हे कोणतरी सर्वोच्च न्यायालयात जाणार आणि आरक्षण उडणार आहे. त्याच्यामुळं सरकार पुन्हा एकदा मराठ्याची फसवणूक करते. त्याच्यामुळं मराठा समाजाने याबाबतीत सावध भूमिका घेतली पाहिजे.